जोडभावी पेठेतील श्री नवदुर्गा माता मंदिर इथं कळसारोहणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं.
सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी जय भारत समाजसेवा नवरात्र महोत्सव मंडळ श्री नवदुर्गा माता मंदिर इथं कळसारोहण निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान कळसारोहणानिमित्त चौसष्ट प्रकार वनस्पती रसानं विशेष लोककल्याणार्थ भगवती नवदुर्गा मातेस अभिषेक आराधना करण्यात आली. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांची सपत्नीक उपस्थिती होती. हा कार्यक्रम वेणुगोपाल जिल्हा पंतलू राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय हिंदू बहुभाषिक पुरोहित संगम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
अनुग्रह देहि मे देहि मे देहि मे. नमस्कार करायचा.
या प्रसंगी मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व देवी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.